लसणाचा असा वापर मी केला आणि 20-30 वर्ष जुनं दुखणं पूर्णपणे नाहीसं झालं. त्यासोबतच तुम्हाला जर टाचाला भेगा पडल्या असतील, टाच दुखत असेल, संधिवात, जॉईंट पेन, हातापायाच्या नसा आकडणे, हातपाय दुखणे अशा प्रकारचे पूर्ण त्रास निघून जातात. आणि बघू शकता अगोदर टाचा कशा होत्या आणि नंतर कशा झालेल्या आहेत. गुडघेदुखीचा त्रास असो किंवा गुडघ्यावरील सूज ही देखील आपल्याला या उपायाने नाहीशी करता येते. पण रिझल्ट पूर्ण हवा असेल तर व्हिडिओ देखील पूर्ण बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा इथे मी घेतलेला आहे लसूण. लसूण मी अगोदरच थोडासा सोलून ठेवलेला आहे. एक 4-5 कळ्या लसणाच्या आपल्याला सोलून स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. आणि अशा प्रकारे लसूण जो आहे बघा साधारण आपल्याला जसं 5-6 कळ्या किंवा 7-8 कळ्या जरी घेतल्या तरी चालतात. आणि लसूण आपल्याला नक्की वापरायचा आहे, अजिबात स्किप करायचा नाही. त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये सहज मिळणारी गोष्ट आहे आणि एवढा याचा चांगला रिझल्ट येतो ना की याला तुम्ही बनवत असाल तेव्हाच लक्षात येतं की हे आपल्यावरती काम करणार आहे. त्यासोबतच आपल्याला इथे लागणार आहेत मेथीदाणे. मेथीदाणे साधारण आपल्याला 1 चमचाभर मेथीदाणे घ्यायचे आहेत. तुम्हाला जर संधिवाताचा त्रास असेल, अगदी 2 पावलं चालली तरी पण पाय दुखतात किंवा बऱ्याच वेळा असं होतं टाच दुखायला लागते, अगदी सुई टोचल्यासारखं त्यामध्ये त्रास होतो, असा काहीसा तुम्हाला त्रास असेल तर मेथीदाण्याचा नक्की वापर करा. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे ओवा. साधारण अर्धा चमचा ओवा मी घेतलेला आहे. ओवा थोडासा हातावरती चोळून घ्यायचा आणि आपल्याला ओवा देखील नक्कीच वापरायचा आहे. आणि घरामध्ये या बेसिक गोष्टी आहेत ज्या की सहज मिळतात. त्यासोबतच बघा याला वापरणं देखील खूप सोपं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला तुम्हाला रोज रोज बनवायची अजिबात गरज नाही, एकदा बनवून देखील तुम्ही याचा वापर करू शकता. त्यानंतर ना भरपूर दिवस वापरता येतं एकदा बनवून. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे अद्रक, आलं. एक छोटासा अद्रकचा तुकडा मी घेतलेला आहे आणि यातील अर्धाच आपल्याला इथे लागणार आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कापूर. कापूर जे आहे ना तर ते साधारण बारीक 2 गोल वड्या असतात ना त्या पावडर करून घ्यायच्या, बारीक करून घ्यायच्या आणि त्या आपल्याला इथे वापरायच्या आहेत. तर त्या मी मेथीदाण्यामध्ये बघा कापूर इथे टाकून घेत आहे. तुम्ही वेगळ्या वाटीमध्ये जरी ठेवलं ना तरी चालतं. आता त्यानंतर ना आपल्याला जो लसूण आहे तो एकतर खलबत्त्यामध्ये ओबडधोबड असा थोडा कुटून घ्यायचा किंवा खिसणीच्या मदतीने याला थोडं खिसून जरी घेतलं तरी चालतं, म्हणजे याची बारीक पेस्ट होते. याला तुम्ही बारीक कट जरी केलं तरी काहीच हरकत नाही, पण त्यापेक्षा मला थोडं हे खिसून घेतल्यावर जास्त लवकर झालं असं वाटतं म्हणून मी याला खिसून घेते. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा लसूण आपण बारीक करून मेथीदाणे आणि कापूर जिथे ठेवला होता त्याच ठिकाणी एकत्रित केलेला आहे. त्यानंतर आपल्याला अद्रक जी आहे ती देखील आपल्याला खिसून घ्यायची आहे. तुम्ही याला जसं मी म्हणलं लसूण खलबत्त्यामध्ये किंवा असा बारीक कट करून जरी घेतला तरी चालतं, तसंच आपल्याला अद्रक देखील बारीक करून ठेसून जरी घेतली खलबत्त्यामध्ये पेस्ट करून तरी चालतं. ती देखील मी खिसून एका वाटीमध्ये अशीच एकत्रित काढलेली आहे. आता सर्व आपण एकत्रित असं केल्यानंतर ओवा जो आहे ना तर तो देखील आपण यामध्येच असा टाकणार आहोत.
बघा, आत्तापर्यंत आपण ज्या पण गोष्टी वापरल्या आहेत त्या अगदी सहज घरामध्ये मिळतात आणि वेगळा असा आपल्याला खर्च करावा लागत नाही, शोधाशोध करावी लागत नाही. त्यासोबतच आपल्याला इथे लागणारा एक पातेलं, एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला साधारण 2 ग्लास एवढं पाणी घ्यायचं आहे. साधं पाणी घ्यायचं आणि या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे खायचा सोडा. बेकिंग पावडर इथे आपल्याला वापरायचं नाही, खायचा सोडाच आपल्याला वापरायचा आहे. आणि एक मोठा चमचा भरून आपण खायचा सोडा यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे मीठ. मोठं खडी मीठ असेल तर ते देखील घेतलं तरी चालतं. बारीक मीठ घेत असाल तर एक मोठा चमचा भरून ही आपल्याला बारीक मीठ घ्यायचं आहे. चांगलं याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. अर्ध लिंबू मी घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि वाटलंच तर लिंबाची साल 2-3 साली वापरलेल्या लिंबाच्या असतील ना तर यामध्ये जरी टाकल्या लिंबू नसेल तरी चालतं, म्हणजे ते उकळल्यानंतर कसं चांगला लिंबाचा रस त्यामध्ये येतो. आणि त्यानंतर याला आता मिक्स करायचं आणि आपल्याला इथे लागणार आहे तेल. तेल मी एका वाटीमध्ये काढलेलं आहे. तर तेल जे आहे ते साधारण बघा इथे आपल्याला ना जसं मी घेतलेलं आहे एक पळीभर तेल म्हणू शकता मी घेतलेलं आहे. कपाने अर्धा कप तेल किंवा चमच्याने घेत असाल तर 10-12 चमचे तेल आपल्याला इथे लागणार आहे. कोणतं तेल तर एरंडीचं तेल मी वापरलेलं आहे. तुम्ही मोहरीचं तेल वापरू शकता. त्यासोबतच जे तिळाचं तेल असतं, बदामाचं तेल ते देखील घेतलं तरी चालतं किंवा कडुलिंबाचं तेल घेतलं तरी चालतं. त्यानंतर ना गॅसवरती मी ठेवलेलं आहे पाणी जे आपण तयार केलं होतं लिक्विड ते एका गॅसवरती आणि दुसऱ्या गॅसवरती मी तेल ठेवलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मी टाकलेलं आहे पूर्ण आपण तयार केलेला जे मिश्रण होतं, पेस्ट होती ती यामध्ये मी टाकलेली आहे एकत्रित वाटीत केलेलं. आणि गॅस आपल्याला मीडियमच गॅस ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती आपण पाणी देखील 1-2 उकळ्या येऊ देणार आहोत आणि तेल देखील आपण चांगलं यामध्ये कडकडीत असं उकळी येऊ देणार आहोत. आता बघा लिक्विड चांगलंच हे पाण्याला 1-2 उकळ्या आलेल्या आहेत. आता आपण याचा गॅस बंद करूयात आणि तेल जे आहे ना बघा तेल आपल्याला यामधून थोडासा धूर निघायला हवा. यामधील जी पेस्ट आहे थोडीशी अशी काळसर दिसायला लागली की नंतर समजून जायचं की आता हे तेल तयार झालेलं आहे. थोडासा धूर निघत आहे पण अजून पेस्ट अशी पिवळसरच वाटत आहे, तर अजून थोडंसं आपण याला गरम होऊ देऊ. आता काही सेकंदातच बघा पूर्ण पेस्ट अशी काळी झालेली दिसत आहे आणि धूरही खूप जास्त निघत आहे. तर गॅस आता मी बंद केलेला आहे आणि पेस्ट देखील छान यामध्ये अशी गरम झालेली आहे. त्यानंतर बघा आता तेल पूर्णपणे असं नॉर्मल टेम्परेचरवरती आलं किंवा थोडंसं कोमट झालं की त्यानंतर आपण याला असं एका वाटीमध्ये गाळून घेऊयात. तेल जे आहे ना प्रत्येक वेळेस तुम्ही फक्त कोमट करून वापरलं तर अजून जास्त फायदा होतो, नाही वापरलं तरी चालतं पण कोमट करून वापरा म्हणजे छान तो भाग शेकला जातो. सध्याही तेल थोडंसं कोमट आहे. त्यासोबतच भरपूर तेल असं तुम्ही एका बॉटलमध्ये भरून ठेवू शकता, म्हणजे पाहिजे तेव्हा तुम्हाला मालिश करण्यासाठी वापरता येतं. आणि या पातेल्यामध्ये देखील आता छान पाणी उकळलेलं आहे, तर त्याचा कसा वापर करायचा अगोदर ते बघूयात. तर इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, साधं पाणी मी यामध्ये घेतलं आणि आपण तयार केलेलं गरम पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला याचा चांगला वापर करता येईल. आता हे गरम पाणी मी टाकलं, कोमट पाणी झालेलं आहे. वाटलंच तर पूर्ण पाय बुडतील एवढं पाणी जास्त जरी घेतलं तरी चालतं, पण कोमट करायचं जेवढं तुम्हाला सहन होतं तेवढं. त्यानंतर ना पाय सोडून आपल्याला बसायचं आहे यामध्ये 10 मिनिट, 10 मिनिट बसलायचं. त्यामध्ये मध्ये तुम्ही अशा प्रकारच्या एक्सरसाइज करू शकता बोटांच्या. यामुळे काय होतं, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, त्यासोबतच अगदी रिलॅक्स बॉडी होते आणि अगदी तळपायापासून डोक्यापर्यंत म्हणू शकता नसा मोकळ्या होतात आणि बॉडी रिलॅक्स झाली, ब्लड सर्क्युलेशन चांगलं झालं की आराम वाटतो. जे दुखणं आहे ते देखील बऱ्याच प्रमाणात कमी झाल्यासारखं वाटतं. यासाठी बघा आपल्याला 10 मिनिट पाय ठेवले की यामुळे काय होतं, तुमच्या टाचाला जर भेगा पडल्या असतील तर त्या देखील पूर्णपणे स्वच्छ होतात. पाय स्वच्छ झाले की त्यानंतर आपण पाय पाण्यातून काढायचे, कोरडे करायचे आणि या तेलाने मालिश करायची. तुम्हाला जर जसं दुखणं असेल, पायदुखी, टाचदुखीचं किंवा हातापायाच्या नसा आकडणे, मुंग्या येणे किंवा गुडघेदुखीचा त्रास, तरीही तळपायाला आपल्याला अशा प्रकारे मालिश करायची आहे. आणि टाचाला भेगा असतील तर त्यासाठी देखील अशा प्रकारे तेल लावायचं आहे पूर्ण पायावरती. अगोदर बघितलं तुम्ही पाय खूप जास्त खराब होते, पण आता चांगले झालेले आहेत, कारण की मला याचा भरपूर फायदा झालेला आहे. आणि जसं गुडघेदुखीचा कुठे तुम्हाला त्रास आहे, खूप जास्त त्रास होतो, कुठे खांदा दुखत आहे, त्या ठिकाणी या तेलाने मालिश करायची. कोमट तेलाने चांगलं जास्त दाबून मालिश करायची नाही, हळूवारपणेच अशा प्रकारे मालिश करायची, 2-3 स्टेप एकत्रित करून. आणि त्यानंतर आपल्याला एखाद्या कपड्याने, जाड कपड्याने हा भाग पूर्ण बांधायचा आहे. म्हणजे इथे चांगलं हे गरम राहतं, हा भाग शेकल्या जातो आणि खूप छान रिलॅक्स वाटतं. एकदा ट्राय करून बघा आणि काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तर देईल. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.